सुप्रभात सगळ्यांना, जय शिवराय. तर आजचा आपला टॉपिक आहे BMR कमी झाला की तुमचं वजन का वाढतो, तर यावरती आपण डिस्कस करणार आहोत. BMR सगळ्यात महत्त्वाचं आपण जाणून घेऊयात. बेसल मेटाबॉलिक रेट ह्याला आपण कसं इंडिकेट करतो, कसं जाणून घेतो, हे आज आपण जाणून घेऊयात. तर BMR काय असतो की जेव्हा तुम्ही तुमच्या इनसाइड ऑफ बॉडी, तुमच्या बॉडीच्या आत जे फंक्शन चालू असतात त्याला आपण BMR म्हणतो, बेसल मेटाबॉलिक रेट म्हणतो. कारण जे काही तुम्ही ॲक्टिव्हिटी करता ती विजिबल असतं, म्हणजे जे काही तुम्ही बाहेरची ॲक्टिव्हिटी करता, पण inside of our body 24/7 कायम फंक्शन चालू असतं आपल्या बॉडीचं, त्यासाठी एक एनर्जी लागते, त्याला आपण म्हणतो बेसल मेटाबॉलिक रेट. तो प्रत्येकांचा वेगवेगळा असू शकतो, एजनुसार, वयनुसार, उंचीनुसार, वजनानुसार, आणि मेन असेल किंवा वुमेन असेल, हे प्रत्येकासाठी वेगवेगळं असतं. तर ह्या कंडिशनमध्ये काय होतं, जर तुमचा BMR कमी कसा होतो आपण हे जाणून घेऊयात. तुमचा BMR कमी होण्याचे खूप सारे कारणं असतात आणि याचं नुकसान काय असतो, तुमचा जो काही मसल आहे तो मसल लॉस होतो आणि तुमच्या बॉडीमध्ये लवकर फॅट जमा होतो. का जमा होतो? कारण तुमच्या बॉडीमध्ये मसल जर कमी असेल तर तुमची बॉडी काय करते, तुमचा BMR कमी करते, बेसल मेटाबॉलिक रेट कमी होतो आणि त्यामुळे तुमची बॉडी एक्स्ट्रा कॅलरी जे बर्न करायचं आहे ते एक्स्ट्रा कॅलरी बर्न नाही करणार आणि याचाच रिझल्ट काय होणार की तुमच्या बॉडीमध्ये फॅट हे लवकर जमा होणार आहे आणि ओबेसिटी तुम्हाला लवकर वाढणार आहे. खूप जणांचा असे क्वेश्चन असतात की मला फक्त टमी फॅट जास्त आला आहे, बेली फॅट जास्त आला आहे किंवा साईडचे लव हँडल जे आहे ते जास्त आलेले आहेत किंवा लोअर बॉडीमधला फॅट जास्त आलेला आहे, तर याला कसं आपण कमी करू शकतो? तर ह्याला काही मेथड्स असतात कमी करण्यासाठी. प्रॉपर न्यूट्रिशन, म्हणजे जे काही तुम्ही आहार घेता, डाएट घेता, व्हेज असेल तर व्हेज, नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेज, आणि याला प्रॉपर वर्कआउट तुम्ही कसं कुठल्या मसलला ट्रेन करता हे खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपण जाणून घेऊयात काही कारणं आहेत त्याने तुमचं बेसल मेटाबॉलिक रेट हे कमी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे सेडेंटरी लाईफस्टाईल. सेडेंटरी लाईफस्टाईल हे खूप लोकांचे प्रॉब्लेम झालेले आहे. जे कोणी आपल्याकडे येतं की माझं वजन वाढलेलं आहे, माझं वजन कमी करायचं आहे, तर त्यांचं सेडेंटरी लाईफस्टाईल ते जगत असतात. म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारे ते जास्त ॲक्टिव्ह नसतात, फक्त उठणे, बसणे, फिरणे, जेवणे आणि झोपणे इतकंच त्यांचं काम असतो. ह्या कंडिशनमध्ये त्यांचा जो काही BMR आहे तो कमी होतो आणि खूप सारे लोकं जंक फूड खातात आणि याचाच रिझल्ट काय होतो की त्यांचा BMR हा कमी होतो आणि ओबेसिटी हे खूप वाढते. दुसरा कोई कारण आहे तो आहे सिटिंग जॉब. ज्यांचं सिटिंग जॉब असतं मोर दॅन 8 आवर्स किंवा त्यापेक्षा जास्त असतं, त्यांचं BMR हे 8 आवर्सच्या जॉब वेळापेक्षा खूप कमी होणार आहे. का कमी होणार आहे? कारण त्यांच्या सिटिंग जॉबमुळे त्यांची ओबेसिटी हे खूप वाढणार आहे आणि त्यांचं जे काही मसल ब्रेकडाऊन आहे तो पण होणार आहे. आपण काही ॲक्टिव्हिटी करा, काही नाही करा, तर या कंडिशनमध्ये आपले मसलसुद्धा ब्रेकडाऊन होत असतात. जसं फॅट बर्न होतो ना, तसं मसलसुद्धा तुमचा हा बर्न होणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर जर का तुम्हाला तुमचा मसल जो आहे तो बर्न करायचा नसेल तर या कंडिशनमध्ये आपण काय करतो की आपण या कंडिशनमध्ये आपल्या बॉडीला ट्रेन करतो आणि प्रॉपर अमाऊंट ऑफ न्यूट्रिशन आपण घेतो, प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेट्स, विटॅमिन्स, मिनरल्स, वॉटर ह्याचा बॅलन्स आपण करतो. तिसरं कारण आहे हाऊस वाईफ ड्युरिंग प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की खूप जण बसूनच राहतात, काहीसुद्धा चालणंसुद्धा नसतं. ह्या कंडिशनमध्ये सुद्धा तुमचा BMR हा कमी होणार आहे. आणि बरेच लोक काय करतात, प्रेग्नन्सीमध्ये त्यांचं जे काही इटिंग रुटीन आहे तो सुद्धा बिघडतं, त्यामुळे सुद्धा तुमचं BMR हा कमी होऊ शकतो. चौथं कारण आहे less active eating junk food. म्हणजे तुम्ही एकदा जर का तुम्ही लेस ॲक्टिव्ह असाल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे लेस ॲक्टिव्ह राहून बाहेरचं जंक फूड जर तुम्ही एक्स्ट्रा ॲड करत असाल तर तुमच्या बॉडीमध्ये जे काही फॅट पर्सेंटेज आहे ते लवकर वाढणार आहे. प्रत्येकाचं फॅट पर्सेंटेज हे डिफरंट डिफरंट वेमध्ये वाढू शकतो, ह्याला टाईम पिरियड नसतो, कुठल्याही त्यांच्या बॉडी टाईपनुसार त्यांचा हा वाढू शकतो. पाचवी गोष्ट आहे इरेग्युलर टाईम ऑफ इटिंग. खूप जण काय करतात, जेवणाचा टाईम कधी 1:30ला असला, 1ला असला तर त्याला कधी टाईम भेटलं, कधी नाही भेटलं तर ते काय करतात की 3ला जेवणे, 4ला जेवणे असं एक्सटेंड करतात. मग यामध्ये काय होतं, तुमच्या ब्लडमध्ये जे ग्लुकोज लेवल आहे ते एकदम स्पाईक होऊ शकतो, पुढे जाऊन तुम्हाला डायबिटीज टाईप 2चा खतरा हा होऊ शकतो. तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सहावी गोष्ट आहे इरेग्युलर स्लीप टाईम. आता खूप जण तर सगळं फॉलो करतात पण त्यांचं वेळेवरती झोपच त्यांचं कंप्लीट होत नसतं. मग यामध्ये काय होतं, तुमचे जे काही बॉडीमध्ये हॉर्मोन्स आहे, रात्री जे हॉर्मोन लेवल असतात ते रिलीज करत असते तुमची बॉडी. मग ह्या कंडिशनमध्ये काय होतं की अननेसेसरी तुमच्या बॉडीमध्ये जे काही रिझल्ट तुम्हाला भेटायला पाहिजे होते, तुमचे जे काही मस्क्युलर डेव्हलपमेंट तुमच्या बॉडीमध्ये व्हायला पाहिजे होते ते होणार नाही आहे प्रॉपरली. मग यामुळे काय होणार आहे, तुमच्या बॉडीला रेस्ट आणि रिकव्हरी हे मिळणार नाही आहे. तर हे लक्षात ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. आणि खूप जणांचा प्रॉब्लेम काय होतो, ते कधीही 45 किंवा 60 मिनिटापेक्षा जास्त ते कधी पूर्ण दिवसामध्ये चालतच नाहीत. मग यामुळे काय होणार आहे, सिटिंग जॉब असल्यामुळे तुमचं जे काही वजन आहे ते खूप वाढणार आहे. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आठवे हॅबिट्स आहे ते आहे ड्रिंकिंग हॅबिट्स. म्हणजे यामध्ये काय होतं, तुम्ही वाईन घेता, तुम्ही ड्रिंक करता, ह्याचासुद्धा लिमिट नसतो. यामुळे काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये जे एम्प्टी कॅलरीज आहेत ते वाढतात. यामध्ये कुठल्याही प्रकारे न्यूट्रिशन नसून फक्त एम्प्टी कॅलरीज तुमच्या बॉडीमध्ये इंटेक होतात आणि पुढे जाऊन तुम्हाला लिव्हर डिझीज होऊ शकतो, फॅटी लिव्हर होऊ शकतो, स्टेज 1, स्टेज 2, स्टेज 3 असं ह्या प्रकारे. तर तुम्हाला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नववी गोष्ट आहे आफ्टर प्रेग्नन्सी. आफ्टर प्रेग्नन्सी काय होतं, खूप जणांना प्रॉब्लेम होतात, चिडचिड होते आणि खूप जणांचं लाईफस्टाईल हे प्रॉपर नसतं आणि त्यानुसार काय होतं की त्यांचं जे काही लाईफस्टाईल आहे ते बिघडून जातं. आणि आफ्टर प्रेग्नन्सी बेबी कन्सिव्ह केल्यानंतर त्यांना काय होतं की प्रेग्नन्सीनंतर बेबीच्यामुळं खूप सारे त्यांचे जे काही अडथळे आहेत ते निर्माण होतात आणि त्यामुळं त्यांची ॲक्टिव्हिटी जास्त होत नाही आणि चिडचिडपणा खूप होतो. काही जणांना मायग्रेनचा त्राससुद्धा होतो, डोकं खूप दुखायला लागतो आणि ॲक्टिव्हिटी नसल्यामुळं त्यांचा काय होतो, स्ट्रेस लेवल हे खूप हाय होतं आणि अशाच कंडिशनमध्ये हायपोथायरॉइडिझम होण्याचे चान्सेस असतात, ब्लड प्रेशर वाढतो, काहींना टाईप 2 डायबिटीज होतं. आणि हे का होतं तर अशा कारणांमुळे होतं. आणि त्या केसेसमध्ये हायपोथायरॉइडिझममध्ये तुमचा जो काही BMR असतो तो 30 ते 40% ड्रॉप होत असतो. तर ह्यामुळे तुम्हाला काळजी घेणं खूप गरजेचं आहे, हेल्थ आणि फिटनेसमध्ये येणं खूप गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही सॉल्व करू शकता ते हेल्थ आणि फिटनेसमुळे. तर हे कसं करू शकता ते तुम्हाला मी थोडक्यात माहिती देणार आहे. तुम्ही जर हाऊस वाईफ असाल किंवा वर्किंग वुमन असाल किंवा वर्किंग मेन असाल किंवा तुम्ही तुमचा काही बिझनेस असेल, तुम्ही मेन असाल किंवा वुमन असाल, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, स्वतःसाठी अर्ली मॉर्निंगमध्ये 1 तास वेळ काढणं गरजेचं आहे वर्कआउटसाठी आणि ॲटलिस्ट कमीत कमी 1 तास वेळ काढणं गरजेचं आहे ते आहे वॉकिंग ॲक्टिव्हिटीसाठी. आणि तसेच तुम्हाला प्रॉपर आहार घ्यायचा आहे, त्यामध्ये प्रॉपर न्यूट्रिशनचा बॅलन्स असणं गरजेचं आहे. Proper amount of carbohydrates, protein, fat, vitamins, minerals and water and micro minerals आणि मायक्रो मिनरल्स ह्या प्रकारे. तर हे तुम्हाला विविध प्रकारे फूडमधून मिळतात. जर का तुम्हाला प्रॉपरली बॅलन्स करायचं असेल तर तुम्हाला गुड अमाऊंटमध्ये हे सगळे फूड जसे असतात, जसे की व्हेजिटेबल झालं, फ्रूट झालं आणि डेअरी प्रोडक्ट झाले किंवा नॉनव्हेजमध्ये नॉन व्हेजिटेरियन डाईट झाले, ॲनिमल प्रोटीन झालं आणि तुम्हाला कलरफुल व्हेजिटेबल झाले, अशा प्रकारे तुम्हाला मील तुम्हाला बॅलन्स करायचं आहे विथ कार्बोहायड्रेट्स आणि गुड अमाऊंट ऑफ फॅटमध्ये तुम्हीसुद्धा करू शकता. आणि तसेच तुम्हाला स्वतःला वेळ काढणं खूप गरजेचं आहे. आणि या प्रकारे काय होणार आहे, तुम्ही जेवढे ॲक्टिव्हिटी मॉर्निंगमध्ये कराल आणि वॉकिंग ॲक्टिव्हिटी कराल, प्रॉपर आहार घ्याल, याने तुमचं वजन हे लवकरात लवकर कमी होणार आहे आणि तुम्ही हेल्दी आणि फिट राहणार आहात. मसलला ट्रेन करून तुम्ही तुमचं स्ट्रेंथसुद्धा वाढवू शकता. आणि जर का तुम्हाला हे करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा प्रॉपरली तुमचा मॅनेजमेंट होत नसेल तर आपले मॉर्निंग क्लासेससुद्धा असतात. यामध्ये याचा फायदा तुम्हाला काय होतो की तुम्हाला प्रॉपरली गायडन्स तुम्हाला इथे मिळणार आहे, प्रॉपरली तुमचा फॉलोअप इथे होणार आहे आणि आपली फिटनेस कम्युनिटी तुम्ही जॉईन करू शकता. आणि मी खाली नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आपले मॉर्निंग क्लासेससुद्धा जॉईन करू शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे सल्लासुद्धा मिळेल आणि तुम्हाला गायडन्ससुद्धा मिळेल वेट लॉस करण्यासाठी. आणि तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्हाला तुमचा तुम्ही कन्सल्टेशन तुम्ही बुक करू शकता. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना इन्फॉर्मेशन असू द्या. धन्यवाद.